मुलांनो, तुमच्या समोर एक प्रश्न आहे. आता प्रश्न मला पहिला वाचून दाखवायचा आहे. प्रणित, वाच बरं, हा काय प्रश्न आहे?
प्रश्न आठ दशक अधिक तीन सहस्त्र अधिक अठरा सुट्टे बरोबर किती?
बरोबर, ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढायचंय. म्हणजे कोणती संख्या आहे ती तुम्हाला शोधायची. त्याच्यासाठी पर्याय चार दिलेले आहेत. विघ्नेश, पर्याय वाच सगळे.
तीन हजार अठ्ठ्याऐंशी, तीन हजार आठशे अठरा, आठ हजार तीनशे अठरा, तीन हजार अठ्ठ्याण्णव.
मग आता आपल्याला ही संख्या शोधायची आहे. शोधूया आपण संख्या, बरोबर? तयार ना? हा, सुरुवातीला काय दिलं त्यांनी?
आठ दशक.
आठ दशक. मग आठ दशक म्हणजे किती आहे हे तुम्हाला पाहायचंय की नाही? मग सांगा बरोबर, आठ दशक मी कसे आठ गुणिले किती करणार आहे?
दहा.
दहा.
दहा. मग उत्तर किती येईल?
ऐंशी.
ऐंशी.
ऐंशी. दुसरे काय आहे? तीन सहस्त्र.
तीन सहस्त्र.
मग तीन गुणिले किती करणार?
हजार.
एक हजार.
हजार. कारण सहस्त्र म्हणजेच काय तर हजार. उत्तर किती येईल?
तीन हजार.
तीन हजार.
याचं उत्तर येईल तीन हजार.
तीन हजार.
आता कोण राहिले?
अठरा
अठरा सुट्टे.
अठरा सुट्टे. सुट्टे म्हणजे काय रे?
एकक.
सुट्टे म्हणजेच एकक, म्हणजे अठरा एकक.
एकक.
मग याची किंमत काय होईल तर अठराच होईल, बरोबर?
अठराच.
आता आपल्याला या तिघांची बेरीज करायची. इथे बेरीज दिली म्हणल्यावर आता आपण बेरीज करताना संख्या एककाच्या घरात एकक लिहायचे, दशकच्या घरात दशक, शतकच्या घरात शतक, अशा पद्धतीने संख्या लिहून घ्यायची. पहिल्यांदा मी ऐंशी लिहिले, नंतर तीन हजार मी असे लिहिणार आहे आणि अठरा मी असे लिहिणार आहे. आले का बरोबर त्या त्या घरात ती संख्या आले की नाही? आता आपल्याला त्यांची बेरीज करायची. सांगा शून्य शून्य आठ, सांगा किती येईल?
आठ.
आठ.
आठ येईल. आठ शून्य एक किती येईल?
नऊ.
नऊ.
नऊ. आणि इथे काय आहे का? फक्त शून्य आहे. मग किती लिहू मी?
शून्य. शून्य.
शून्य.
शून्य.
शून्य. इथे किती लिहू सांगा?
तीन.
तीन.
हा, मग संख्या कोणती मिळाली आपल्याला?
तीन हजार अठ्ठ्याण्णव.
बरोबर. ह्या पर्यायात तीन हजार अठ्ठ्याण्णव आहेत का बघा?
हो.
हो.
आहेत ना? किती नंबरला आहे सांगा?
चार.
चार.
चार. म्हणजे आपलं हे पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. समजलं तुम्हाला गणित? मग
हो.
हो.
विस्तारित रूपाचं गणित दिलं तर ते तुम्हाला ही बेरजेच्या स्वरूपात असतंय, ते तुम्हाला मांडून घ्यायचंय आणि मग त्याचं उत्तर तुम्हाला काढायचंय.